शांते अजून आल्याच नाही ह्या? हा यायले पैसे नाही पाहिजे काय आज? का जाऊ मग मी वावरात?
येऊन राहिल्या ना, आताच तर गेलती मी त्याले बोलावाले, तर येतो म्हणे मावशी तुमच्याच मांग, येतच असं आता. थांबून जाणं, घाई काले करून राहिले तुम्ही? हा 5-10 मिनिट लेट जात जा वावरात. आज बाजाराचा दिवस आहे, देऊन द्या त्याचे पैसे हिशोब करून कोणाचे किती किती झाले तर. अन जा मग वावरात, वावरात जा नाही तर कुठेही जा मग.
कुठेही जा म्हणजे मी काय घुमायला चाललो काय? हा घुमायला चाललो काय मी? कुठेही जा म्हणतं. वावरात जावासाठी घाई करून राहिलो मी. म्हटलं पटकन आल्या असत्या ह्या पोरी तर हिशोब हिशोब करून पैसे देदाय करून मोकळा झालो असतो बा, असं माय म्हणणं. पण ह्या काही येऊन नाही राहिल्या. तर एक काम करणं नाही तर तुझ्याजवळ पैसे देऊन देतो मी, किती झाले काय झाले हिशोब तर करून ठेवलाच आहे मी. हा तर त्या हिशोबानं देऊन देजो तू पैसे.
देऊन दे जाणं तुम्ही, थांबून जाणं 10 मिनिट, येतच असं आता, 10 मिनिट लेट चालले जा.
अरे शांते, तुले हिशोब नाही करणार, हिशोब करून ठेवला मी, फक्त तुले पैसेच देणार मोजून. हा जेवढे झाले असन तेवढे, 600 झाले असन, 400 झाले असन, 800 झाले असन, त्या हिशोबानं देऊन देजो तू.
थांबा ना हो, थांबा ना, मले नका सांगू बा ते पैशाचा हिशोब. हा एखादी नोट कोणाला जास्त देऊन देईन तर मलेच म्हण जा. हा कुठून भरपाई करून देईन मी तुमचे 500 रुपये. हा राहू द्या, तुम्हीच बसा म्हटलं घरी. हा 5 मिनिट थांबा.
अरे काही लाखानं नाही आहे म्हटलं पैसे, का करोडानं वाटा लागून राहिले तुले, भूलभाल होऊन जाईन म्हणतं. हा काय करोडानं देऊन राहिले काय तू पैसे? साधे तुले 800 रुपये आणि 600 रुपये नाही देणं होऊन राहिले तू यानं. हा जास्त पैसे फक्त चंद्रकलाचेच आहे, मग कोणाचेच नाही आहे.
बरं ठीक आहे बा, देऊन द्या तुम्ही पैसे देऊन द्या आणि ते कागदी देऊन द्या, देऊन देईन मी आल्यावर. जा तुम्ही जा.
जा म्हणजे जा नाही लागत काय वावरात? हा हे पैसे देवासाठी म्हटलं घरी बसून राहू काय मी? हा 500 रुपये आणि 600 रुपये देवासाठी. तुले काय म्हणत होत्या का येतो मावशी 5 मिनिटात येतो घरी. आल्या काय या अजून? आता किती मिनिट झाले? 15 मिनिट झाले, अजून येवाचा पत्ता नाही यायचा. हा मग अजून अर्धा घंटा लागते का 1 घंटा लागते घरी येवाले? हा त्याचं कसं आहे, मस्त तयारी वयारी करून अंग पाय धुवून येईन त्या बाजारा जावाच्या वेळेस पैसे घेवाले.
हो तसंही होऊ शकते, हो हो तसंच काही असेल. बरं ठेवून द्या तुम्ही पैसे, देऊन द्या, देऊन देईन मग मी.
हो हो, हे चिठ्ठी तर सोप्यावर ठेवतो आणि पैसे तिथंच आहे माया पॉकेटमध्ये. हा घेऊन घेजो.
बरोबर मोजून ठेवले ना, कमी जास्त तर नाही आहे?
नाही कमी जास्त नाही आहे, बरोबर मोजूनच ठेवले. आणि बाजारासाठी घेऊन घेजो 1000 रुपये.
त्याच्यातच आहे, कल्लक ठेवले ते पैसे बाजाराचे.
त्याच्यातच आहे ना, 1000 रुपये काढून घेजो बाजाराचे, मग मजुरायचेच आहे त्याच्यात 1000 रुपये काढले म्हणजे.
बरं ठीक आहे ना.
हो येतो मग मी वावरातून.
ह्या पोरीले म्हटलं लवकर यावं पैसे घेवाले, तर ह्याही लवकर नाही येत. आता द्या लागन एका एकाचे पैसे. प्रीती, अ प्रीती, प्रीती.
बोला ना मंदाताई.
आणले काय म्हटलं रोजाचे पैसे?
नाही, आणायचेच काय, तयारीच तर करत होती मी. म्हटलं तयारी करून घ्या आणि मग पैसे घ्या आणि मग बाजारात.
हा काय तयारी झाली लवकरच.
हो लवकर नाही तर काय मग, लवकर जा लागत ना आज बाजारात. हा संध्याकाळी तुळशी विवाह नाही लावा लागत काय, त्याच्यानं म्हटलं लवकर लवकर चाललं जा आणि येऊन जा बा. मग संध्याकाळी स्वयंपाक बी बनवा लागते ना.
हो बापा, संध्याकाळी स्वयंपाकी बनवा लागन ना, गोड धोड पुऱ्या गिऱ्या आणि सणाचा बनवायला टाइमच लागते.
नाही तर काय मग, आणि थोडंसं पुरणाचंही बनवून म्हटलं, त्याच्यानं लवकर लवकर तयारी केली मी आज. तुम्ही नाही चालन काय तर बाजारात?
बाजारात काय येईन ना. चाल ना मग जाऊ शांता मावशीच्या घरी, घेऊन येऊ पैसे.
हो चला ना, मंगानीच आली होती शांता काकू बलावले, या म्हणे घरी, पैसे नाही पाहिजे काय तुम्हाला? मी म्हटलं येतो काकू, जा म्हणून तुमच्याच मागे येतो. मग तयारीच करायला बसली मी.
बरं चाल मग आता.
हो चला. काकू काय चालू आहे?
काही नाही हो, बसल्या बसल्या म्हटलं हार बनवून ठेवून द्या बा संध्याकाळसाठी.
बापरे, तुमची तयारी चालू झाली वाटते, फुलंही आणून ठेवले.
हो सकाळीच तोडून ठेवले ना फुलं, मग संध्याकाळी राहते नाही राहत, त्याच्याने म्हटलं तोडताड करून हारगीर बनवून ठेवून द्याव बा. मग एका घाई होते ना, स्वयंपाकाची घाई, पूजेची घाई, हा आज बाजारी आहे म्हणून म्हटलं मी बाजारात जाईन तर बबिता काय काय करन, त्याच्यानं म्हटलं हे हारवार बनवून ठेवून देतो, एवढं काम हलकं होऊन जाते मग.
हो हो.
या ना बसा.
पैशासाठी आलो आम्ही, तर द्या ना काकाजीला आवाज.
काकाजी तर गेले बा वावरात, घरी बसून राहते काय काकाजी, गेले मंगानीच. मग मावशी आता आमचे पैसे आज भेटन का नाही भेटणार मग? हा का उद्या शेवा लागन पैसे घेवाले? भेटन ना हो तुमचे पैसे, काहून नाही भेटणार? हा आज बाजाराचा दिवस आहे ना, पैसे नाही देणार काय तुम्हाला? देतो, माझ्याजवळ आहे म्हटलं, काकाजीनं माझ्याजवळ देऊन ठेवले तुमचे पैसे.
हा काय चांगली गोष्ट आहे ना मग.
प्रीती साडी गिरी घालून तू तास तयार दिसून राहिली मले.
हो काकू, तयारीत नाही तर काय मग, तयारीतच राहावं लागते ना. म्हटलं आज कार्तिक पौर्णिमा आहे, त्याच्यानं म्हटलं साडी वाडी घालून लवकर बाजारात जाऊन बाजार आजार करून येऊन जा, मग संध्याकाळी स्वयंपाक बनवा लागन ना, तर लय कामच काम होते आज माया मांग. त्याच्यानं म्हटलं लवकर जातो आता बाजारात, माही तयारी झाली, आता पैसे घेतो, ऑटोत बसतो आणि सरळ बाजाराला जातो मी.
हा काय बस ना, ये ना मंदा प्रीती बसा म्हटलं, मी पैसे आणतो आणि चिठ्ठी आणतो तुमच्या हिशोबाची.
बर काकू, आशा आली होती पैशासाठी का येवाचीच आहे?
येवाचीच आहे व, आशा बी येवाचीच आहे, तिकडे लताई येवाचीच आहे आणि चंद्रकला बी येवाचीच आहे. तुम्ही दोघी जणी आल्या.
हा काय येईन मग ते आरामात.
हो ना, लवकर आल्या असत्या तर लवकर पैसे देऊन दिले असते मी. नाही हा मले बाजारात जावाच आहे ना.
हा ज्या ज्या येईन त्याला देऊन दे जा, आणि एक दोघीचे राहीन पैसे देवाचे तर वहिनीला सांगून दे जा, वहिनी तर घरी राहतेच, देऊन देईन वहिनी. कायले तुम्ही वाट पाहत बसता, बाजारात जावाचं आहे तर चालले जा जा.
नाही तर काय मग मावशी, कायले वाट पाहत बसता तुम्ही? हा मग तुम्ही घरी बसून राहान, मग बाजारा कधी जान, कधी बाजार करान, कधी यान, हा टाईम होईन ना मग. हो तशीच करतो मग मी बी, तुमचे पैसे देऊन देतो, येईन चंद्रकला तर चंद्रकलाचे देऊन देईन आणि तयारी करून बाजाराला चालली जातो.
काय झालं शांताबाई, काऊन माझ्या नाव घेऊन राहिले?
काही नाही हो, पैसे नाही पाहिजे काय म्हटलं तुले आज? हा करावू देतो.
पाहिजे ना, आज बाजार आहे, पैसे तर पाहिजेच.
हो तर पैसे देऊन राहिली मी. या दोघी जणी आल्या तर म्हणते आली होती काय म्हणते मावशी पैसे घेवाले, तर मी म्हटलं येवाची साहेबा. बस ना चंद्रकला.
हो हो बसतो ना.
प्रीती अनमंदा तुम्ही दोघी जणी म्हटलं दोन दोन दिवस आहे, बरोबर आहे ना?
हो मावशी, दोन दोन दिवस आहे ना आम्ही दोघी जणी.
हो तर प्रीती पहिल्या दिवशी आलती तू कापूस वेचाले, तर पहिल्या दिवसचे 42 किलो आणि दुसऱ्या दिवशी तू वेचला कापूस 45 किलो, तर टोटल किती झाले मग? 47 किलो.
हो काकू, 47 किलो.
हो तर तुझे पैसे झाले 870 रुपये, बरोबर ना?
हो हो, 870 रुपये.
अनमंदा तुनं पहिल्या दिवशी कापूस वेचला 40 किलो आणि दुसऱ्या दिवशी 48 किलो, हां तर तुझे झाले होते 88 किलो.
हो मावशी.
हो तर मंदाचे झाले 880 रुपये.
मंदाताई तुम्ही 10 रुपयानं समोर आहे म्हटलं, माझे 870 झाले आणि तुमचे 880. हो, 1 किलो जास्त कापूस वेचला मी.
चांगलं झालं ना मग, 1 किलो जास्त कापूस वेचला तर.
हो चांगलं नाही तर काय मग, चांगलंच म्हणा लागते ना. काय म्हणते मावशी, चंद्रकला मावशीने तर लय वेचला असेल कापूस 1 क्विंटलच्या वर. हो नेते मग 2,000 रुपये नाही काय काकू?
नाही हो तेवढे नसन, नाही का शांताबाई?
सांगतो ना मी तुझे किती झाले तर. चंद्रकला तुले सांगतो मी आता. पहिल्या दिवशी आली होती तू तर 42 किलो, हां दुसऱ्या दिवशी आहे 45 किलो, बरोबर? आणि तिसऱ्या दिवशी आहे 48 आणि चौथ्या दिवशी आहे 52 किलो.
अमाय बाई, माय बी तर तसंच आहे मग, पहिल्या दिवशी 42 आणि दुसऱ्या दिवशी आहे 45.
हो तू ना अन चंद्रकला ना सारखाच कापूस वेचला, पण असं आहे का तू 2 दिवस आली आणि चंद्रकला 4 दिवस आली.
हो काकू. किती किलो कापूस झाला मग 4 दिवसाचा?
झाला 4 दिवसाचा 1 क्विंटल 87 किलो.
बापरे लई असते मग, कापूस लय भेटला मग चंद्रकला मावशीनं. मावशीनं म्हणतो मी बी काकून.
हो ना.
किती झाले मग? 1 किलो म्हणतो मी बी, 1 क्विंटल 87 किलो. आता किती झाले पैसे? 1870 बरोबर ना शांता काकू?
हो तेवढेच होते 1870.
का बरं अंदाजे टोला मारला मी तर बरोबर लागला ना. म्हटलं मी 2000च्या जवळपास असन तर आहेच ना 2000च्या जवळपास, फक्त 130 रुपये कमी आहे. 13 किलो जर कापूस वेचला असता चंद्रकला काकू ना तर 130 रुपये असेच भेटत होते. काऊन काकू 13 किलो कापूस वेचायला पाहिजे होता? हा मस्त 2000 भेटले असते तुम्हाला बंदे बंदे.
आता मला काय माहित हो आता 13 किलो कमी पडन म्हणून. जाऊ दे ना, एवढेच लय झाले मायासाठी.
अन हे म्हणत होती मी प्रीती, लताचे पैसे देऊ काय तुझ्याजवळ? हा देऊन देशील काय तू लताले? जास्त नाही आहे, 520 रुपये द्या लागते लताचे. लताचे देऊन देतो आणि आशाचे देऊन देतो. आशाचे काही जास्त नाही आहे, आशा बी एकच दिवस होती तर 47 किलो तर 470 तिचे होते.
राहू द्या ना काकू, माझ्याजवळ कायले देता, मी चालली आता बाजारात. हा मी काही थांबून नाही राहिली, मग अजून पैसे ले माझ्या घरी येईन तर कोण देईन त्याले? हा राहू द्या त्याचे पैसे, त्याच्या जवळच दे जा तुम्ही. हा घरीच ठेवा, वहिनी तर आहेच, वहिनी जवळ देऊन दे जा पैसे, वहिनी देऊन देते.
हो शांताबाई तशी करणं, प्रीती चालली म्हणते आणि मंदाई बाजारात चालली तर पैसे राहू दे तू याच जवळ, बबिताले सांगून दे किती द्यावा लागते काय द्यावा लागते.
ठीक आहे तशीच करतो मग मी, तुमचे देऊन देतो मग. हा चंद्रकला तुले 2000 देतो मी, चिल्लर नाही आहे माझ्याजवळ, तर 130 रुपये वापस आणून देजो मग तू.
ठीक आहे ना, आणून देईन ना, पण घरी माझ्याजवळ काहीच नाही आहे म्हटलं चिल्लर पैसे, तर बाजारातून आल्यावर घे देईन, आज नाही तर उद्या चालते ना?
हो हो चालते ना चालते, तर तुले 2000 देऊन देतो मी बंदे बंदे.
अमाय चिल्लर असन तर पाय ना, बाजारात काय देईन बापा मी, बंदीत देईन काय? हा 500ची 500ची नोट, बाजार करायला तर चिल्लर पैसे पाहिजेच.
अहो हाय नाही ना माझ्याजवळ म्हणूनच तर होय. हा हाय नाही ना, तर 2000 देऊन देतो, आणून देजो तू आरामात.
ठीक आहे दे बा, 2000 देतात तर दे.
अन प्रीती तू हाय 870, तर तुले मी 900 रुपये देऊन देतो. हा चिल्लर काही हाय नाही तर तू 30 रुपये देऊन देजो मला वापस.
ठीक आहे ना.
अन म्हण ना तुये होते 880, तर तू 900 रुपये घे, तू मला 20 रुपये वापस देजो. तुमच्याच तर जवळ 20 रुपये आहे मावशी, पहा ना चिल्लर असन तर, अजून घरी जाणं येणं. अहो माझ्याजवळ 20 रुपये आहे, पण मग काय 20 रुपये देऊ काय तुले? 820 रुपये. हा मग 60 रुपये राहू देता काय? राहू देत असेल तर राहू दे बा.
पहा मग म्हणतं ते राहू देत असाल तर राहू द्या.
नाही ना बाजाराला पैसे कमी पडन. बरं ठीक आहे, देऊन द्या देऊन द्या, चालते, आणून देईन मी 20 रुपये. आहे ना घरी चिल्लरच आहे, पाठवतो मी पोराच्या हाती. बरं घ्या मग तुम्ही तुमचे पैसे देतो मी. पाहिजा म्हटलं मोजून घ्याजा पैसे, कोणाला जास्त गिस्त गेले असन तर वापस करजा म्हटलं एखादी नोट. हा आणि कमी गिमी आली असन तर मागजा नका.
मस्त आहे मग शांता काकूचं काम. हा जास्त आले असन तर वापस पाहिजे आणि कमी दिले असन तर मागू नका.
मग माय बी तर भलं झालं पाहिजे ना काही ना काही.
भलं काय आता सगळं बरोबर आहे तुमचं ना, अजून किती भलं करता. चला बा मी बाजारात चालली, माझा टाइम नाही आहे, नाही तर बसली असती मी गोष्टी करत. येतो मग.
बरं ये.
अहो आशा पैसे नाही पाहिजे का तुले? शांता काकू वाट पाहून राहिली ना, आशा आली नाही आशा आली नाही, जाय म्हटलं पटकन नेऊन ये पैसे, शांता काकू बी बाजारात चालली. हो जातो ना, आता चाललीच होती मी, तुम्ही आले नाही पैसे घेऊन?
हो आम्ही आत्ताच आलो बा पैसे घेऊन.
चाल बापा मी बी घेऊन येतो. 47 किलोचे काय 470 येईन मले.
ठीक आहे ना, तर आता एक दिवस आली तेवढेच लय झाले. हा नाही आली असती तर 470 रुपये आले नसते. हा बाजार तर होते.
हो, होऊन जाते ना बाजार. किराणा सामानसाठी आहे माझ्याजवळ पैसे, होते आरामात बाजार होते.
जाय मग पटकन घेऊन ये. अन लताले घेऊन जाय ना, घरी असन तर. लताबाई घरी नाही आहे काय?
माहित नाही गड्या मले, पाहतो मी घरी असन तर आवाज देतो.
हो, आता चाललीस तर पाय, असन घरी तर आवाज देऊन दे.
हो हो. मंदाताई, चालता तुम्ही बाजारात का टाइम आहे तुम्हाला?
टाइम आहे ना प्रीती मले, तयारी वायारी करतो आणि जेवण खावण करून येतो, भूक लागली मले.
बरं या मग, मी निघतो बाबा.
हो हो, चालली जाय ना, तुला घाई आहे तर तू चालली जाय, येईन मी थोड्या वेळानं.
बरं बरं. चाल गड्या, माया बाजार झाला आता. चिवडा जलेबी घेऊन घेतो आणि फुटाणे घेऊन घेतो, फुटाणे मुरमुरे, आणि घरी जातो. बरं झालं लवकर आली मी तर, लवकर बाजार झाला. नाही तर मग मंदाताईची नाही तर आशाची वाट पाहत बसली असती तर टाइम झाला असता मला. अजून तर येवाचीच आहे वाटते. आरामाचं खाता येते त्याचं, आरामात येते.
प्रीती, झाला बाजार?
हो काकू, झाला ना बाजार झाला, आता घरीच चालले मी. आत्ताच आल्या काय तुम्ही?
झाला मले अर्धा घंटा बाजारच करून राहिली मी बी. मी बी आता लवकर लवकर करतो आणि लवकर येऊन जाईन.
काहून एकटा तुम्ही? तुमची मैत्रीण नाही आली?
कोण, रुपाले म्हणून राहिली काय तू?
नाही नाही, रुपा नाही, तुमची बहीण चंद्रकलाबाई.
<laughs> चंद्रकलाबाई नाही आली आज, आज सूनबाई आली, सूनबाई आणि पोराले पाठवलं.
अच्छा अच्छा, ते दोघं जण आले असं म्हणूनच तुम्ही एकट्या एकट्या घुमून राहिले नाही?
हो, आता ते दोघं जण आले आणि काय त्याच्या मधात जावं काय बाजार करायला. आता थोडंसं त्याला इथं राहू द्या लागते ना एकटं एकटं.
हो बरोबर आहे ना, चांगलं केलं एकट्या आल्या तुम्ही तर. मंदाताई आली बाजारात का येवाचेच आहे?
त्याचं काही माहीत नाही गड्या मले, आले का येवाच्या इथं आले असन ना, माया पहिले दोन ॲटो सुटले होते तर आले असन. काम आहे काय त्याच्या संग?
नाही नाही, काम गी नाही आहे, आता माझ्या बाजार वाजार झाला, आता चालली घरी मी बी चिवडा जलेबी घेऊन.
घे मग, मी आता बाजार करतो लवकर लवकर, लवकर जा लागन ना तिकडे, तुळशीचं लग्न लावायचं आहे ना मग संध्याकाळी.
हो, त्याच्यानं मी बी तर घाई करून राहिले. येतो मग काकू.
हो हो, चाल गड्या, मी बी लवकर लवकर बाजार करतो आणि लवकर येतो गावाले.
काकाजी, एक पाव चिवडा द्या आणि एक पाव जलेबी द्या आणि 10ची बालुशाही देऊन द्या.
हो बाई, देतो देतो.
चिवडा जलेबी घेऊन घेतो, मग काय राहते मुरमुरे आणि फुटाणे. मग झाला माया बाजार. काही भुलली तर नाही ना? नाही नाही, काही तर नाही भुलली. नारळ हे ते पूजेचं सामान गिमान तर सगळंच घेतलं. द्या मग काकाजी लवकर.
हो हो. रुपा, झाला स्वयंपाक की व्हायचा आहे?
करूनच राहिली ना आता, आरामात करणं चालू आहे.
कर ना लवकर लवकर, लवकर करून घेऊ म्हटलं पूजा उजा आणि जेवण खावण करून मग आराम करू.
टाइम आहे ना हो, आतापासून पूजा करून राहिले काय? हा 5 वाजता वाजले. स्वयंपाक तर बनवू द्या मले, लावू 7 वाजता तुळशीचं लग्न. आणि हे म्हणत होते मी पवनले म्हटलं दोघाही जणाले सांगून देतो इकडे जेवणाले, सांगून देऊ काय? दिवाळीले बोलावत होती मी जेवणाले, तर दिवाळीले काही बोलावलं नाही, तर आता बोलावून घेतो म्हटलं.
बोलावून घे ना मग, स्वयंपाक गी करू लागन राधा. हा तेवढेच तुझे दोन कामं हलके होईन, बोलावून घे मग. तर आता विचारून राहिली मग तू मले. हा दुपारीच बोलावून घ्यायला पाहिजे होतं घरी.
मला आता आठवण आली तर त्याच्यानं मग पाठवून देतो राणीले. राणी, अ राणी, काय आई इकडे ये ना बाई, 2 मिनिट इकडे ये ना. काय करून राहिली तू अंगणात? इकडे ये बरं. काय झालं आई? अहो काही नाही म्हटलं, मामाच्या घरी जाय ना, मामीले म्हणजे आज संध्याकाळी इकडे जा म्हणा जेवण करायले. हा दोघाही जणाले आणि आपल्या बाबूले परवले. ठीक आहे, नाही जाऊन सांगतो मग मी. तर एक काम कर, आताच जाय तू, पटकन धावत जाय, नाही तर मामी मग संध्याकाळचा स्वयंपाक बनवून घेईन. हा जाय मग पटकन घरी जाय आणि मग खेळत बस जा. हा ये म्हणा घरी. ठीक आहे ना, मामीले म्हणून आई बोलावते म्हणा. हो आई बोलावून राहिली म्हणा, आज इकडे जेवण आहे आणि तुळशीचं लग्न लावते म्हणा आज, तर या म्हणा तुम्ही. ठीक आहे ना. आणि तिकून आल्यावर थोडीशी रांगोळी काढून घे तुळशी समोर. हा काढता येते ना तुला कशी मशी, तुला जशी काढते ते तशी रांगोळी काढ आणि थोडीशी तयारी कर, हार वार बनवून ठेव. ठीक आहे नाही, हो जाय मग.
आणि हे भांडे कुठं ठेवू?
ठेवा ना तुळशीजवळ.
अहो तुळशी जवळ ठेवून तर गाई गी खाऊन घेईन ना. सध्याच राहू दे, घरातच ठेवतो. जेव्हा डेकोरेशन करशील तेव्हा लावून देजो.
बरं ठीक आहे, ठेवून द्या ना इथंच मग टेबलावर.
हो हो.
मामी.
अरे राणी तो ये ना ये. बरं झालं हो राणी आली तू तर. खेळ बरं दादू संग, कामच नाही करू देत मले, याले घेऊन बसा लागते. आ बस बरं, मी काम करून घेतो.
मामी आज आईनं तिकडेच बोलावलं तुम्हाला जेवण करायला, मामाले आणि तुम्हाला.
आज जेवण काय आहे आज?
आज कार्तिक पौर्णिमा आहे ना, तर आज जेवण आहे तिकडे. तुळशीचं लग्न लावू म्हणे आणि जेवण तिकडेच करजा म्हणे तुम्ही, तर बोलावून राहिले तुम्हाला आई.
माय बाई हो गड्या, कार्तिक पौर्णिमा आहे. ठीक आहे ना, तर येईन ना.
तर आता चालता तुम्ही का थोड्या वेळानं यान? आई आता स्वयंपाकच बनवून राहिले.
हा काय चाल ना मग, आताच येतो, इथं थांबून काय करू. आ घरी येतो मी, थोडेसे कामं गिमं करू लागन तर लवकर स्वयंपाक होईन.
चला मग, मी खेळत होती तर खेळता खेळता पाठवलं आईनं. जाय म्हणे पहिले मामीच्या घरी सांगून दे म्हणे मामीले का स्वयंपाक नको बनवू, नाही तर स्वयंपाक बनवून म्हणे, तर जबरदस्ती पाठवलं मला आईनं.
ठीक आहे ना, येतो येतो मी, दरवाजा गी लावून देतो आणि चाल मग चटई बी उचलून ठेवून देतो. याच्या संग खेळजो मग घरी. हा मी कामं करू लागन आईले.
ठीक आहे ना मामी, चला ना मग. पकडू काय आली मी? पकडू काय?
पकड ना पकड, पाडजो गिडजो नको.
नाही नाही, पाडत गिडत नाही मी. चाल मग परवा चाल.
चल मग.
बबिता, झाला स्वयंपाक?
हो आई, स्वयंपाक झाला, आता हातपाय धुतो, तयारी करतो, मग करून घेऊ ना पूजा उजा.
हो ते तर आहे, करून घेऊ. मी हे म्हणत होती दुपारी हार वार तर बनवून ठेवले म्हणा मी, आणि हे आणले बाबानं आ ज्वारीचे धांडे.
हो आई, आणले ना धांडे, आठवणी ना आणले बाबानं. आल्याबरोबर म्हणते बबिता हे धांडे ठेव, तर ठेवले ना मी बरोबर. अंदर जास्त रूम मध्ये आहे टीव्ही जवळ.
हा काय तर तुळशीजवळ ठेवा लागन ना आपल्याला. हा तर करू काय मग पूजेची तयारी, तू तोपर्यंत हातपाय धुय आणि तयारी करून घे.
ठीक आहे ना, तर आरतीचं ताटवाट बनवून घ्या, येतो मी पटकन तयारी करून.
हो, आता स्वयंपाक तर झाला, लवकर पूजा उजा करून जेवण खावण करून घेऊ.
हो, नाही तर काय, जेवढ्या लवकर झालं तेवढ्या लवकर चांगलं. मावशी बी आज लग्न लावून राहिली म्हणते.
हो, सांगितलं ना तिनं मला, दुपारी सांगितलं. शांताबाई म्हणे आज मी लावतो म्हणे तुळशीचं लग्न.
हो, सांगत होती भावना.
जाय मग पटकन तयारी करून घे आणि ये लवकर.
हो हो. पांढरा दुपट्टा काढून ठेवलाय, तिथंच आहे टीव्हीच्या टेबलाजवळ.
चांगलं केलं हो, दुपट्टा काढून ठेवला तर.
हो, तर टेबलाजवळच आहे, धांडे तिथंच आहे आणि दुपट्टाही तिथंच आहे, घेऊन घ्या तुम्ही.
बरं बरं. या मग मित्रांनो, तुम्ही बी तुळशीचं लग्न लावाले या मग लवकर लवकर.
करू का बंद? कॉपीराइट येते का काय? मीठ टाकू?